आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महापौरपदी मंगेश पवार किंगमेकर ठरले दक्षिणचे आमदार. अवघ्या शहराचे लक्ष वेधून घेतलेल्या महापौर उपमहापौरपदाची निवडणूक शनिवारी पार पडली. यामध्ये अपेक्षेप्रमाणे मंगेश पवार यांची महापौरपदी आणि वाणी जोशी यांची उपमहापौरपदी निवड झाली आहे. विशेष म्हणजे या दोन्ही पदांसाठी बेळगाव दक्षिण विभागातील वॉर्डांचे नगरसेवक निवडले गेल्यामुळे या निवड प्रक्रियेवर दक्षिणचे आमदार अभय पाटील यांचा ठसा स्पष्टपणे दिसून आला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अभय पाटील हेच किंगमेकर बनले आहेत. निवडणूक निरीक्षक एन रविकुमार, आमदार अभय पाटील आणि खासदार जगदीश शेट्टर यांच्या नेतृत्वाखालील कोर कमिटी सदस्यांनी एका खासगी हॉटेलमध्ये गोपनीय चर्चा केली. त्यानंतर महापौर पदाच्या आणि उपमहापौर पदाच्या उमेदवारीचा निर्णय निश्चित झाला. महापौरपदी मंगेश पवार आणि उपमहापौर पदासाठी वाणी विलास जोशी यांची निवड करण्याबाबत त्यांनी चर्चा केली. महापौरपद सामान्य व्यक्तीसाठी आणि उपमहापौरपद सामान्य महिलेसाठी राखीव होते. चाळीस सदस्यांसह भाजपने पुन्हा एकदा महापालिकेत वर्चस्व स्थापन केले आहे. त्यामुळे भाजपकडून महापालिकेला सत्ता मिळवण्याची अपेक्षा बाळगणाऱ्या काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. मंगेश पवार हे प्रभाग क्रमांक बेचाळीसचे सदस्य आहेत. हुबळी येथे बसवराज होरट्टी यांच्या निवासस्थानाशेजारी दरोडा.
हुबळी येथे विधानसभेचे सभापती बसवराज होरट्टी यांच्या निवासस्थानाशेजारी दरोडा घालण्यात आला. हुबळी शहरात एका घरात दरो दरोडा घालणाऱ्या दोघा दरोडेखोरांवर हुबळी पोलिसांनी गोळ्या झाडल्या. पोलिसांनी केलेल्या गोळीबारात ते दोघे दरोडेखोरही जखमी झाले असून त्या दरोडेखोरांना उपचारासाठी इस्पितळात दाखल करण्यात आले आहे. इर्शाद आणि अकबर नावाची ही आंतरराज्य दरोडेखोरांची जोडगोळी हुबळी येथील सभापती बसवराज होरट्टी यांच्या निवासस्थानाशेजारील एका घरावर घरावर दरोडा टाकत असताना पोलिसांना याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्या दरोडेखोरांना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र दरोडेखोरांनी पोलिसांवर हल्ला करून पळून जाण्याचा प्रयत्न केला.
उन्हाळ्याचा सामना करण्यासाठी बाजारपेठेत लगबग. दिवसेंदिवस तापमानाचा पारा वाढत असल्याने बाजारात पंखे, ए सी आणि कूलर्सची विक्री वधारली आहे. या साहित्याच्या विविध विक्रीच्या माध्यमातून दिवसाला लाखो रुपयांची उलाढाल होत आहे, अशी माहिती विक्रेत्यांनी दिली. याबाबत बेळगावचा पारा आता सदतीस अंशावर गेला आहे. त्यामुळे अंगाची लाही लाही होत आहे. या पाऱ्यात अजूनही वाढ होण्याची शक्यता असल्याने या खरेदीत वाढ केली जात असल्याचे विक्रेत्यांचे म्हणणे आहे. सर्वसामान्यांच्या खिशाला परवडतील अशा कूलरलाही प्रचंड मागणी आहे. शहरातील विविध ठिकाणी लहान मोठ्या आकाराचे कूलर्स देखील विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहेत. त्या
त्याचबरोबर माठांना देखील मोठी मागणी वाढली आहे. उन्हाळ्यात अधिक थंड पाणी पिण्याकडे प्राधान्य दिले जाते, मात्र फ्रीजमधील पाणी चालत नाही. त्यामुळे माठातील पाण्याचा वापर करण्याकडे देखील लोकांचा ओघ वाढला आहे. बाजारपेठेत माठ खरेदीला प्राधान्य दिले जात आहे. विविध प्रकारचे माठ विक्रीचे स्टॉल मांडण्यात आले आहेत. शहर आणि उपनगरी भागाच्या रस्त्यांवर माठ विक्रेत्यांची चलती सुरू आहे.
कॉन्क्रीट मिक्सर कारवर कोसळून अपघातात दोन गंभीर जखमी. कॉन्क्रीट मिक्सर कारवर कोसळून अपघातात दोघेजण गंभीर झाल्याची घटना केएलई रुग्णालयाजवळील वळणावर घडली. केएलई रुग्णालयाजवळील राष्ट्रीय महामार्गाला जोडणाऱ्या एक्झिटजवळ हा कॉन्क्रीट मिक्सर एका नोंदणीकृत कारवर कोसळून घडलेल्या अपघातात दोघेजण गंभीर जखमी झाले. रवि शनिवारी सकाळी ही घटना घडली. सुदैवाने संबंधित दोघांच्या जीवावर न बेतता ते जखमी झाले असले तरी कारचा मात्र संपूर्ण चुराडा झाला आहे. अपघातातील दोघेही जखमी बागलकोटचे रहिवासी असून त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. अपघातात संदर्भात नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. क्रेनच्या साहाय्याने कार बाजूला करण्यात आली. येळ्ळूर येथे तरुणावर चाकू हल्ला, दोघांवर गुन्हा. चाकू हल्ल्यात तरुण जखमी झाल्याची घटना येळ्ळूर गावात शुक्रवारी घडली आहे. यात प्रकाश चतुर राहणार येळ्ळूर हा जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणात बेळगाव ग्रामीण पोलिसांनी दोघांवर गुन्हा नोंदवला आहे. याचबरोबर आजचे बुलेटीन इथेच संपले. धन्यवाद.